जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथा या गाथेतील अभंगाचे मराठी अनुवाद पाहणार आहोत. अभंग असा आहे. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण हरी. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासाची प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे, तुकाराम महाराज भक्तांना उद्देशून म्हणतात, तुमच्याकडे मधुर गोड आवाज भगवंतांनी दिलेला नसेल तरी काहीही हरकत नाही. भगवंत तुमचा स्वर मधुर आहे किंवा कसा हे पाहत नाही. फक्त तुम्ही शुद्ध अंतःकरणाने मनात भाव ठेवून भगवंताची भक्ती केली, भगवंताचे नाम घेतले आणि भगवंताच्या नामाचा निर्धार जर केला तर निश्चितच तुमची भक्ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. कारण भगवंत तुमच्या फक्त भावाचा भुकेला आहे. जय जय रामकृष्ण हरी.